Praise the lord. तर ब्लेस फूड रेसिपीमध्ये आज आपण रव्याचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग कृतीला सुरुवात करूयात.
इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये इथे मी एक वाटी डालडा घालत आहे. तुम्ही तूप, तेल तुमच्याकडे जे असेल ते घातलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. इथे 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 0 साईज. तर 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी डालडा घेतलेला आहे. डालडा छान वितळलेला आहे आणि गरम देखील झालेला आहे. यामध्ये आपण रवा घालूयात आणि रवा छान परतून घ्यायचा आहे, करपू न देता. तर छान असा खुसखुशीत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडू खाताना कच्चा असा लागणार नाही. तर ज्या प्रकारे आपण शिरा वगैरे बनवताना रवा छान परतून घेतो तसाच परतून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवरच भाजून घ्या. गॅसची आच खूप मोठी केली तर करपण्याची शक्यता जास्त असते. तर आता इथे आपला जवळपास रवा भाजतच आलेला आहे, थोडा भाजायला कमी आहे. तर त्यामध्ये मी आणखी एक ॲडिशनल गोष्ट घालते, ती म्हणजे हा सुक्या नारळाचा खीस. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल ते तुम्ही घातलं तरी चालेल किंवा नुसत्या रव्याचे केले तरीही चालतील, पण खोबऱ्याचा खीस घातल्यामुळे त्याला एक छान चव येते, रुचकरपणा येतो आणि लाडू सॉफ्ट देखील होतात. त्यामुळे इथे थोडंसं घातलेलं आहे, अगदी अर्धी वाटी घातलेलं आहे, जास्त नाही. तर तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातले तरी चालतील. आणि सोबतच यामध्ये ड्रायफ्रूट्स, तर हे देखील असंच आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातले तरी चालतील. तर तुमच्याकडे जे आहे जसं तुम्हाला हवं तसं घाला. तर ड्रायफ्रूट्स घातल्यावरच लाडू होतात असं काही नाहीये. तर आता यासोबत थोडा वेळ परतून घेऊयात. तर रवा इथे छान असा मस्त फुललेला आहे आणि हे वास देखील छान येतोय. तर यामध्ये मी एक चिमट मीठ घालत आहे, जेणेकरून त्याचा चव बॅलन्स होईल. तर सांगितल्याप्रमाणे कोणत्याही गोड पदार्थामध्ये एखादं चिमट मीठ घालावं, म्हणजे गोडाचं प्रमाण जे आहे ते बॅलन्स होतं. तर आता आपण गॅस बंद करूयात. तर आता आपण लाडूसाठी कच्चा पाक म्हणजे फक्त आपण साखरेचं पाणी तयार करून घेणार आहोत. इथे मी 2 वाटी रवा घेतलेला, त्यासाठी मी ते 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे 1.25 वाटी घेतलं तरीही चालेल. तर मी इथे मोठी वाटी भरून घेतलेला आहे, जितका रवा त्याच्या निम्मी साखर घेतलेली आहे. आणि यामध्ये अर्ध वाटी पाणी किंवा बुडे इतपत पाणी घालायचं आहे. तर जसं आपण पाकासाठी प्रमाण घेतो तसं याच्यामध्येच मी वेलची पावडर आणि थोडं केसरच्या काड्या घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला केसर घालायला पाहिजे असं काही नाही. तर माझ्याकडे होतं म्हणून मी 4 केसरच्या काड्या घातलेल्या आहेत, जेणेकरून रंग सुंदर येतो. तर इकडे आपल्याला अगदी कच्चा पाक म्हणजे साखर वितळून घ्यायची आहे.
तर आता इथे बघा आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला कच्चा पाक म्हणजे साखर वितळून घेतलेलं पाणी हवं आहे. तर हे बघा इथे एकतारी पाक वगैरे अजिबात बनवलेला नाहीये. तर वेलची पावडर आणि केसरमुळे रंग देखील सुंदर आलाय. तर गरम पाक अजिबात आपल्याला रव्यामध्ये घालायचा नाहीये, नाहीतर ते अगदी मऊसूत शिरासारखं होईल त्याचं टेक्स्चर. तर मस्त असे रवाळ लाडू आपल्याला हवे असतील तर कोमट करून मगच पाकामध्ये रवा घालायचा आहे. तर आता हे थोडंसं थंड व्हायची वाट बघूया. थंड म्हणजे अगदी थंडही नाही आणि गरमही नाही, तर थोडं कोमट अशा पाकामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. आपला पाक जो आहे तो कोमट आहे, मी बोट घालून दाखवते तुम्हाला. तर अशा टेम्परेचरचा आपल्याला पाक हवा आहे. खूप गरम नाही आहे, हा थंड झालाय म्हणजे कोमट आहे थोडा. तर जो भाजून घेतलेला रवा आहे त्यामध्ये हा पाक आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर रवा देखील छान मस्त फुललाय, खुसखुशीत झालाय. तर त्यामध्ये हा आपण पाक घालून घेऊयात. तर सांगितलेल्या प्रमाणामध्ये पाक बनवा, तितका पुरेसा होतो. 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर. तर मुरल्यानंतर ते छान होतं. तर आता हे बघा, हे छान असं मस्त मिक्स करून घेऊयात. केसरमुळे जरासा पाकाला पिवळसर रंग आलेला आहे, मस्त दिसतोय. आणि ज्यावेळेस रवा भाजताना तुम्ही ड्रायफ्रुट्स घालता तेव्हा ते छान क्रिस्पी होतात, म्हणजे तुमचं कामही वाचतं, डबल डबल काम करायची गरज नाही तुम्हाला. आणि मी आहेत त्या भांड्यांमध्येच करत आहे, जास्तीची भांडी देखील घाण होत नाही. तर आता हे छान असं मिक्स केलेलं आहे, हे आपण एक अर्धा तास झाकून ठेवूयात, म्हणजे पाक छान मुरेल रव्यामध्ये आणि मग लाडू वळायला सोयीस्कर होईल.
तर आता इथे बघा हे जवळपास 1 तास छान मुरलेलं आहे आणि बघा रवा छान सुटसुटीत दिसतोय. पाक पूर्णपणे रव्यामध्ये मुरलेला आहे आणि रवा अगदी छान मस्त खुसखुशीत सॉफ्ट झालेला आहे. तर तुम्हाला जर असं वाटलं की रवा खुसखुशीत झालेला नाहीये, ओलसर आहे, तर तुम्ही आणखी थोडा वेळ ठेवून देऊ शकता. तर आता आपण याचे छान लाडू वळून घेऊया. तर तुम्हाला हव्या त्या आकाराचे लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. हे बघा किती सहजरित्या लाडू वळता येतात. तर पाक सांगितलेल्या प्रमाणात घेतला आणि बाकी प्रमाण तुम्ही व्यवस्थित असेल तर तुमचे लाडू छान असे होतात. तर हे बघा मस्त रवाळ मौसूद असा आपला रव्याचा लाडू तयार आहे. तुम्ही दोन्ही हाताच्या साहाय्याने थोडं असं गोल गोल करा, म्हणजे आकार त्याला छान येईल, अगदी गोलाकार. तर हे बघा मस्त आपला रव्याचा लाडू छान झालेला आहे.
तर अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही लाडू बनवता ते लाडू टिकतात देखील, खायला छान देखील लागतात. तर अजिबात टेन्शन नाही, अगदी सहज सोपी पद्धत आहे. फक्त सांगितलेलं टिप्स आणि सांगितलेलं प्रमाण हे तुम्ही लक्षात ठेवलं की तुमचे लाडू मस्त बनतील. तर हे बघा मस्तच दिसतोय.
तर हे बघा अगदी थोड्या वेळामध्ये अगदी मस्त गोल गरगरीत मऊसूत असे आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी न खाणारे देखील आवडीने रव्याचे लाडू खातील इतके छान झालेले आहेत. आणि त्यामध्ये सुकं खोबरं घातल्यामुळे त्याला एक वेगळी टेस्ट येते. तर तुम्हाला ज्यावेळेस गोड खायची इच्छा होते किंवा लाडू खायची इच्छा होते तुम्ही अगदी झटपट सांगितलेल्याप्रमाणे करू शकता. तर रेसिपी बघितलीत त्याबद्दल thank you. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर आपल्याला बघायला भेटतात.
नव्या रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.